शेतकऱ्यांसाठी आत्ताच काही वेळा आधी budget 2024 सादर करण्यात आलं आणि निर्मला सीतारामन केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी, सर्वच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात आणि हे 6,000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 हप्त्यांमध्ये वर्ग केले जातात. शेवटचा हप्ता PM मोदींनी 18 जून रोजी त्यांच्या वाराणसी भेटीदरम्यान हस्तांतरित केला होता. आता 18व्या हप्त्यांची चर्चा सध्या जोरात रंगत आहे. सप्टेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर 18वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे आणि त्याआधी शेतकऱ्यांना काही चांगली बातमी मिळू शकते, कारण शेतकऱ्यांची रक्कम वाढवण्याची मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 3 वेळा 2,000 रुपयांचा हप्ता मिळतो, म्हणजेच दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपये येतात आणि वार्षिक रकमेत वाढ झाल्यास शेतकऱ्यांना 3 पट ऐवजी 4 पटीने हे लाभ मिळेल. याचाच अर्थ की शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपये प्रति तिमाहीचा हप्ता हस्तांतरित केला जाईल. त्याचवेळी विभागीय अधिकारी 18व्या हप्त्यांची यादी आता सध्या तयार करण्यात व्यस्त आहेत आणि लवकरच 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे आणि या योजनेबद्दल जर नवीन अपडेट आली तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा झाल्या आहेत. तर आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत बजेट सादर केले आहे. त्यात त्यांनी आर्थिक वर्ष 2024-25 साठी केंद्रीय बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा मोठा फायदा होणार आणि त्यासाठी घोषणा करण्यात आली आहे. 5 राज्यांमध्ये किसान क्रेडिट कार्ड वाटप करण्यावर भर देण्यात येत आहे आणि यामध्ये महाराष्ट्र आहे का आणि तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड घ्यायचं असेल तर तुम्ही कशा प्रकारे मिळू शकता याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता किसान क्रेडिट कार्ड याचे काय फायदे असतील? भारी व्याज टाळण्यासाठी शेतकरी बांधव हे कार्ड वापरतात. किसान क्रेडिट कार्डसाठी पात्रता 18 ते 75 वर्षे आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत मृत्यू किंवा कायद्याचे अपंगत्व झाल्यास 50,000 रुपयांपर्यंत व जोखीमसाठी 25,000 पर्यंत कव्हरेज प्रदान केले जाते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना बचत खाते, स्मार्ट कार्ड आणि डेबिट कार्डही दिले जातात. हे क्रेडिट कार्ड 3 वर्षांसाठी वैध राहते आणि पीक कापणीनंतर शेतकरी त्यांच्या कर्जाची परतफेड देखील करू शकतात. आता मित्रांनो, याबद्दल सविस्तर अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा.
नैसर्गिक शेतीवर जोर म्हणजेच की modi सरकार गेल्या 2 दशकात नैसर्गिक शेतीवर जोर देत आहेत. जागतिक विषमुक्त शेतीवर भर देण्यात येत आहे. सेंद्रिय उत्पादनाला सध्या बाजारात चांगला भाव मिळत आहे. सेंद्रिय तांदूळ, सेंद्रिय गहूपासून अनेक सेंद्रिय खाद्यान्नाला जागतिक बाजारात चांगला भाव मिळत आहे. रासायनिक मुक्त शेतीकडे modi सरकारने मोठे पाऊल टाकले आहे. देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी बळ देण्यात येणार आहे. यासाठी प्रशिक्षण आणि माहिती देण्यात येणार. तेलबिया उत्पादन आत्मनिर्भरता म्हणजेच की तेलबिया उत्पादनात आत्मनिर्भरतेचा नारा देण्यात आला आहे. त्या अंतर्गत सर्व तेलबिया उत्पादक पिकांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यामध्ये मोहरी, भुईमूग, सूर्यफूल, तीळ, सरकी आणि इतर तेलबिया पिकांचा समावेश आहे. आणि शेतीसाठी केंद्र सरकारने या बजेटमध्ये 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्याची घोषणा केली आणि निर्मला सीतारामन यांनी याविषयीची घोषणा केली आहे. नैसर्गिक शेतीसाठी काय घोषणा केल्या तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नैसर्गिक शेतीसाठी खास घोषणा करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येईल, त्यांना नैसर्गिक शेतीचे प्रमाणपत्र पण देण्यात येणार. 10,000 बायो रिसर्च सेंटर तयार करण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी मदत करण्यात येणार आहे. यामध्ये ग्रामपंचायत केंद्रस्थानी असेल आणि याशिवाय अर्थमंत्र्यांनी 32 पिकांच्या 109 जाती आणल्या जाणार आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये शेतीसाठी काही आर्थिक वर्षात 1,52,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे आणि देशातील शेती संबंधित इतर घटक उद्योग यांच्यासाठी हा फार मोठा दिलासा मानला जात आहे. नैसर्गिक शेती व्हावी यासाठी अर्थसंकल्पात भर दिल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. तसेच पीएम गरीब कल्याण अन्न योजना 5 वर्षांसाठी वाढवली जाणार आहे. त्याचा फायदा 80 कोटींपेक्षा जास्त लोकांना होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शहरातील 1 कोटी गरिबांसाठी घरे देखील बांधली जाणार आहेत.